च्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
जलव्यवस्थापन कृती पंधरवाडा फक्त चमकोगिरी. जळगाव जिल्ह्यात जलसंपदा विभागामार्फत जलजागृती सप्ताह नुकताच पार पडला, तर आता जलव्यवस्थापन कृती पंधरवाडा साजरा करण्यात येतोय. मात्र यामध्ये जळगावच्या महाबळ परिसरातील यांत्रिकी विभागाजवळ गंभीर समस्या दिसून आली. मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूलाच 20 ते 25 दिवसापासून अमृत जलची पाईपलाईन फुटून लाखो लिटर पाणी वाया जात आहे. या संदर्भात संबंधित यांत्रिकी विभागातील अधिकाऱ्यांशी आणि कर्मचाऱ्यांशी चर्चा केली असता त्यांनी सांगितलं की महानगरपालिकेला याबाबत फोनवरून माहिती दिली आहे, परंतु या गंभीर समस्येवर औपचारिक लिखित तक्रार करण्यासाठी कोणत्याही अधिकाऱ्याने किंवा कर्मचाऱ्यांनी काहीच उपाययोजना केल्या नाहीत. यामुळे जलजागृती व जलकृती पंधरवाडा फक्त बॅनर लावणे, रांगोळी टाकणे आणि मंडप उभारणे किंवा इतर चमकोगिरीवर आधारित आहे का, असा प्रश्न उपस्थित होतो.
जी पाणी गळती चालू आहे ही महानगरपालिकेची आहे. तिथे साधारण आम्ही 15 दिवसापूर्वीच त्यांना तोंडी सूचना केलेल्या आहेत. ते म्हणे आम्ही माणसं पाठवतो आणि काम करून देतो, परंतु अद्यापर्यंत त्यांनी कोणी माणसं पाठवलेले नाही आहे.
आपण अशी गोष्ट काही वरिष्ठांच्या कानावर वगैरे टाकली आहे का?
वरिष्ठांना सांगितलेलं आहे आम्ही.
कोणाला सांगितलं आपण?
आमच्या साहेबांना सांगितलं.
काय नाव त्यांचं?
विनोद पाटील साहेबांना. विनोद पाटील साहेबांना.
आपलं नाव काय?
लक्ष्मण कापरे.
आपण महापालिकेत जाऊन तक्रार दिलेली आहे का कसं सांगितलेली आहे फोनवरती?
मी फोनवर कंप्लीट केलेली आहे त्यांना.
पाईपलाईन कोणाचीही असो, जलव्यवस्थापन किंवा पाणी वाचवणे हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. पण या मुद्द्यावर पण कर्मचारी खो खो खेळत असतात. या गंभीर परिस्थितीमुळे जिल्ह्यातील जलव्यवस्थापनावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. लाखो लिटर पाणी वाया जात असताना हे केवळ चमकोगिरी म्हणून साजरं केलं जातंय का? शासनाच्या निधीचा योग्य वापर होतोय का? यावर देखील विचार करण्याची आवश्यकता आहे.